तर मी लय वेळ झाला त्याला शोधतो, घरात कुठं आवाज येतोय. त्याच्या आवाजाची तीव्रता एवढी आहे की जवळ जरी असला ना तरी ती नेमका त्याचा आवाज कुठनं येतो हे समजत नाही.
तुम्ही एवढं करा, मी असं एवढं एवढं करेन, आपली लायकीच नाही हो. त्यांच्या इच्छा पूर्ण करायची आपली लायकी नाही. आपण आपल्या अवकातीत राहायचं. आपण नेहमी भिक्षा माग.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि इथं कशाची आहे?
डाळीच्या
डाळ डाळ मुगाची डाळ, हो मुगाची डाळ हिरव्या मिरचीची मस्त घमघमाट सुटला घमघमाट सुटला की म्हणलं <coughs> थोडं म्हणलं व्हिडिओ काढावा आपल्याला, भारी वाटतं जरा. घरची डाळ आहे, खायलाही चांगलं वाटतं, प्रोटीन मिळतं ना. तर आम्हाला प्रोटीनचा दुसरा काही सोर्स नाही, मांसाहार तर करत नाही आम्ही. शांत शांत शांतता वाटते जरा मांसाहार नसलं की. तुम्ही करू नका असं आम्ही काय म्हणणार नाही बरं का. तुम्हाला तुमचं जीवन कसं जगायचं आहे तुमच्या तुमच्या पद्धतीनं, असंच करा तसंच करा, कोण आहे मी आणि का सांगतोय, काही गरज नाही. कोथिंबीर टाकली आता मस्तपैकी मस्त. तर भाकरी होत्याला भात तर झालाय म्हणते,
चपाती भात भाजी झाली आता फक्त दोन भाकरी करते.
भात झाला, मिरच्या इथं आहे का. आता एक काम राहिले बरं का, आज जायचं टेंभुर्णीला. काय तुम्हाला बी रोज नादी लावले बरं का. <laughs> तुम्हाला सांगेन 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 मी. मग ती कसं होतंय, दरचोड दरचोड होतंय मनातलं, काय ती एखादी वस्तू घ्यावी का नाही घ्यावी का नाही, दरसोड दरसोड होतंय. पण ती लागते बी बरं का, पण ती पडून राहिली की तशीच राहते पडून. मग ती मला वाटतं की आयला उगाच पैसे आपलं गुंतून पडते ते. एकतर काय म्हणते तसं आपण तिळ तिळा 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 आणि जमा करतोय आणि
आपण तिळा तिळाने जमा करतोय, लोकांना वाटतंय की ही खोऱ्याने पैसा वाढते ती.
खोरे नाही नाही पण
हम्म. लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आपल्याकडे तसाच आहे.
पण तुम्हाला एक सांगू का, आमचं दैवत, आमचं जे दैवत आहे, इष्ट इष्ट दैवत जे आहे का, ती जरी झोळी घेऊन जरी फिरत असलं ना, पण आम्हाला कधी उपाशी ठेवणार नाही बरं का. हो हां, त्याच्या लेकरांना ती कधी उपाशी ठेवणार नाही. दत्त महाराजांची तेवढी कृपा आहे आपल्यावर. बस काही होऊ द्या, उपाशी नाही मरणार आपण. तिकडं कुठेही पड, काही हो काय हो, हा हाका मारल्यावर येणार की देव येणार, बघणार हाय का व्यवस्थित सिच्युएशन कंडिशन बघणार आहे. तसाच तरपड गडीभर अजून परत मनाने नीट होतोय, पण हाय पण हाय आपल्यापाशी येणार, बघणार, जाणार निघून. एवढा अनुभव आपल्याला आहे. आता तुम्ही म्हणसाल दादा असं का बोलतोय, तरपड आणि हे ना असं तसं. नाहीतरी मला सांगा की देव देवाने का म्हणून आपलं सगळं नीटनेटकं करावं? कोण आहे आपण त्यांचं? आ मला सांगा की भक्ती करतो म्हणजे कशासाठी करतो? स्वार्थासाठीच भक्ती चालू आहे आपली. आपली भक्ती स्वार्थासाठीच आहे की. ते त्यांच्याकडं भला देवतांकडं भल्या मोठ्या शक्ती आहे त्या.
मग काय,
आ त्याच्यामुळं आपण त्यांची भक्ती करतोय हो. आपल्याला काहीतरी लक्ष द्यावं, आपल्याकडे काहीतरी बघावं, नाहीतर मग त्यांनी का म्हणून आपलं उटारेटा करावा? त्यांना काय कामधंदा आहे का नाही तर. पण तरीसुद्धा दत्त महाराजा जरा वेगळा आहे. दत्त महाराज कसं आपली जी भक्ती करतं का त्यांना लक्ष देतात. पण पाका तुमची लय परीक्षा घेणार हा. हां तुम्ही म्हणसाल हा लगे गोड बोललं की लगेच महाराज येत्याला हे आज नाही हा. हां ती मनापासून सगळं ओळखून असते तर सगळं. आणि तुमचा टायमाला फक्त गाठ घालणार व्यवस्थित, तिथून थोडंसं तुम्हाला उचलून, तुम्ही गाळात फसला का ना तिथनं उचलून गाळाच्या कडला आणून ठेवणार, चाल तुझे तू पड, आता मी बघणार नाही, तुझे तू बघ. अहो तेवढं जरी केलं तरी काय थोडं आहे का? माझा मला लय अनुभव आलाय बरं का महाराजांचा. आणि मला <clears throat> Datta Maharaj, त्याच्यामुळंच आपलं दत्त महाराजांवर प्रेम आहे. आणि दत्त महाराजांना मी असं कधीच म्हणत नाही महाराज तुमच्यासाठी तुम्ही एवढं करा मी असं एवढं एवढं करेन. आपली लायकीच नाही हो, त्यांच्या इच्छा पूर्ण करायची आपली लायकी नाही. आपण आपल्या अवकातीत राहायचं. आपण नेहमी भिक्षा मागावी महाराजांना. तुम्ही आमचं हे करा, आम्ही तुमच्यासाठी असं करेन, आपली योग्यता नाही तेवढी. आता कसं होतं, लय विषय वाढवाय नको. अगं घातला शर्ट आता नको करू इस्त्री, जातो मी आता.
मग काय
घातलाय मी शर्ट एक.
पण काय करू मग आता?
मला वाट लावायचं, वाट लावायचं म्हणजे काय नाही, फक्त काय माझ म्हणजे मी काय विसरलोय का नाही ही फक्त ध्यान कर. काम आहे राड्यात काहीतरी विसरून जातो मी.
पाकिट घ्या तुमचं,
पाकिट घेतलंय, मोबाईल घेतलाय, गॉगल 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 लावलाय, कॅमेरा हातातच आहे.
गॉगल घ्या, मोबाईल घ्या, कॅमेरा घ्या. हम्म झालं झालं,
अजून झालं का? बरं, काय आणायचं आहे का?
काहीच नाही. आपलं जे मेन आहे तेवढंच आणायचंय,
बरं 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 चला.
त्याला काय मुहूर्त लागाय नाही.
हम्म, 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 हम्म. तर मंडळी मी आलोय आता टेंभुर्णीला. आणि टेंभुर्णीला यायचं कारण म्हणजे आपल्याला एक चक्की घ्यायची होती पिठाची. यातनं डाळ पण निघेल आपल्याला आणि ज्वारी गहू दळून होईल व्यवस्थित. तर ह्या दुकानातनं घेतलेले आहेत आता. आणि टमटमही बोलवलं आहे मस्तपैकी. आता टमटममध्ये भरायचे आणि जाऊन द्यायचे. पण आता अडचण अशी आहे की थ्री पेज आहे आपल्याला. आता गेलं की लगेच चालू करायचं जमणार नाही, आज लाईट नाही. तर पाठीमागनं टमटम येत आहे, आपण जाऊ पुढं. आता पुढं जाऊन थांबू गावात. गावातनं रस्ता दाखवावा लागेल. टाटर घेतला, पेवजा घेतला, सगळं सरंजाम घेतलंय. आता बघू, आता चालू रात्रीच होणार, थ्री पेज आहे. घ्या हळूहळू इकडे तोवर.
बस आता सगळेजण लावू तर. चला गिरण ही खाली केली, दोन कुंड बी आणलं गायींना, वैरणीचा नाश होतो म्हणून खाली फिली केली मस्त पैकी. आता झाला का बरं आबा?
चांगलं आहे.
गिरण ही उभा केली, हिचं चालू आहे बघायचं. आता ही जी एकदा सेटिंग लावावं लागणार आहे आधी, जर आपल्याला जुळलं तर ठीक, नाहीतर मग एक माणूस आणून हे जे सेटिंग लावून हे चालू करावं लागणार आहे, तसं हे जुळणार नाही.
ही कशाच असतंय म्हणलं?
ते पाळ, हां पाळ वर खाली घ्यायचं आहे ते.
पाळीवरी खाली. ह्याच्यावरच पिठाचं अवलंबून असते ना.
हां पीठ बारीक मोठं करायचं त्याच्यावर असतं अवलंबून. चला आता त्याला जोडाजोडी तर करावं लागेल लाईटीची. हां हां.
हा.
तर मंडळी एक कमेंट आली, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. परत परत तेच का प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलता तुम्ही, ऑर्गॅनिक खाताय चांगलं आहे, सगळ्यांना नाही मिळत, पण त्या अन्नाला तुम्ही नावं नका ठेवू सारखं सारखं. मी कुठल्याच अन्नाला नावं ठेवत नाही. आणि दुसरी गोष्ट, मी सुद्धा शंभर टक्के ऑर्गॅनिक खात नाही. मला फक्त तुम्हाला चांगली दिशा दाखवायची, चांगलं मार्गदर्शन करायचं आहे. तुम्ही जर का ऑर्गॅनिकची मागणी जर वाढवली, आता एक माझ्या एकट्याकडं सगळं तुम्हाला मिळणार नाही, पण बाकीच्या शेतकऱ्यांकडून असे शेतकरी बघा बरं का, बाकीच्यांवर माझा विश्वास नाही, ऑर्गॅनिकच्या नावाखाली सगळं भेसळ पण चालतंय. पण असे शेतकरी तयार करा की बाबा जे ऑर्गॅनिक पिकवते त्यांच्याकडून तुम्ही मागव मा मागणी करा. हळूहळू हळूहळू देश बदलल तुम्हाला. जे आणि ही सगळं मेन कशावर आहे माहिती आहे का? तुमच्यावर. तुम्ही काय मागताय ह्याच्यावर उत्पादन असतं. जर तुम्ही जर त्या गोष्टी नाही मागितल्या तर उत्पादन होत नाही, असं आहे. तर जाऊ द्या आता हे विषय विषयांतर ल लय नको करायला. बसलोय जरा आता. आता काय झाले, ऑर्डर लय यायला लागले ते आपल्याला, ऑर्डर यायला लागले त्या डाळीची मागणी वाढायला लागली. कारण एकदा घेतलेली डाळ, एक जणांनी समजा पाच किलो डाळ घेतली तर ती परत पाच किलो मागवते. आणि आधी घरी वरण करून बघतात कसं होतंय, वरण एक नंबर होतंय की परत अजून ऑर्डर टाकतात, परत अजून ऑर्डर टाकतात. तर असू द्या, ऑर्डर वाढायला लागले ते आणि मला बसून जमायचं नाही. आता आज परत एक जवळजवळ साठ सत्तर किलो तूर भिजवावी लागणार आहे. एक मला वाटतं शंभर एक लिटर पाणी परत आणून भिजू घालावं लागणार आहे. आणि आता तर काय गिरण आणली, पण ते गिरणीचं चालू करायचं जरा अवघड आहे. फिटर बोलवून एकदा त्याला दाखवावं लागणार आहे असं वाटतंय. आपल्याला झालं तर चांगलंच आहे, नाही तर मग फिटरला बोलवावं लागेल. तर मी लय वेळ झाला त्याला शोधतो, घरात कुठं आवाज येतोय. त्याच्या आवाजाची तीव्रता एवढी आहे की जवळ जरी असला ना तरी ती नेमका त्याचा आवाज कुठनं येतो हे समजत नाही. घरामध्ये ना रातकीड आहे, त्याचा आवाज कसा येतोय बघा आता. आणि त्याच्या जवळ गेल्यावर त्याचा आवाज कसा येतोय नीट लक्ष द्या आता.
बघा कसा आवाज येतोय, थांबला आता. आता लांबून त्याचा आवाज असा चिरकास वाटतो का नाही कॅमेऱ्यामध्ये सुद्धा, पण जर कॅमेरा किंवा मोबाईल जर त्याच्या जवळ नेऊन जर आपण त्याचा आवाज टिपायचा प्रयत्न केला तर त्याचा ओरिजिनल आवाज येत नाही, फटफट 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 येतो. म्हणजे त्याच्या आवाजात एवढी ताकद आहे की मग कॅमेरा त्याचा आवाज म्हणजे मोबाईलचा जर कॅमेरा त्याचा आवाज एव एवढा व्यवस्थित कॅच करत नाही, एवढी ताकद आहे त्याच्या आवाजामध्ये, इतका चिरकासा आवाज आहे त्याचा. कसा असेल बघा. ईश्वराने प्रत्येक जीव बनवला आणि प्रत्येक जीवाची एक वेगवेगळी वेगवेगळी खासियत आहे.
The next day.
तर मंडळी आपण तूर टाकलेली आहे डाळ करायला. ओके, एक नंबर <laughs> एक नंबर. तर मंडळी डाळ झाली व्यवस्थित, जरा मी खुश झालो. म्हणजे म्हणजे ज्या ज्याच्यासाठी आपण घेतलं ती तरी झालं. आता पीठ फीट काय काढून बघितलं नाही आपण, होईल पीठ बरं का, त्याला बी सेटिंग लावावं लागते नीटनेटकी, हे सगळं व्यवस्थित हळूहळू हळूहळू होऊन जाईल. आणि इथं आपण आज गुरुवार आहे बघर
सगळ्यांसाठीच केली, कारण आम्ही सकाळ त्या गिरणीच्या ह्याच्यात होतो, नाश्ता वगैरे काही केलाच नाही आज, जेवण नाही काय नाही.
गिर काय नाही. मग ह्यांना कसं असतं, ह्यांचं काय नसतं, हे अशी तशी जायचे. थोडंफार चुरमुरं जरी दिलं तरी ह्यांची पोटं भरते ते. म्हणजे जेवणाचं मला भूक नसली का नाही मग ह्यांचं काय नाही, ह्यांचं असंच असतं. पण जेवण करावं, पोटात अन्न गेल्याने जरा थोडंसं बरं असतं. आता शेंगदाणा असं टाकायचा,
तसं नाही, बारीक करून
बारीक करू नको, शिजली बघ, बंद कर,
बंद नाही, कमी केलं
झालं. आता काय करायचं, जी बनवली डाळ ती उपणून काढायची एकदा. उपणली की पॅकिंग करायला चालू करायचं. ऑर्डर बरी द्यायला बरे द्यायला लागलेल्या आहे त्या. ज्यांनी ज्यांनी घेतलेल्या डाळी त्यांनी परत परत फिरून फिरून डाळी मागाय मा मागायला चालू केले त्यांनी. त्याचा एक आनंद आहे. आपली डाळ नैसर्गिक पद्धतीने पिकवल्यावर कशी चव असते ही प्रत्येक जे जेव्हा ती घेईल त्या टायमाला त्यांना समजतं आणि लगेच ओळखू येतं, चवीमध्ये फरक लगेच कळतो. हे पण आणलं आपण सिमेंटचं, मस्त काम झालं. आता चिंगीला सांडायला येत नाही काय नाही, सांडायची तिथं पोटच भरत नव्हतं आणि खाली सगळं सगळ्या रानात मातीत मिसळून जायचं.
अगं उन्हात जायचं का? ये की सावलीला
तिला सावलीला नको वाटतंय, ऊन बरं वाटतंय तिला.
चल.
ह्या गायी उन्हात राहणाऱ्या आहेत त्या बरं का, म्हणजे ना आपल्या भागात ह्या भागात उष्णकटिबंधाच्या प्रदेशात राहणाऱ्या ह्या गायी म्हणजे पांढऱ्या गायी, ह्यांना उन्हाचं काय वाटत नाही. फक्त ह्यांना ना पावसाळा नको वाटतो बघा, तेवढा पावसात भिजाय नको वाटतं. सोम्या थांब जरा, तुला पाणी पाजतो. सोम्या राहिलाय.
पानगळ चालू झाली बघा आता ह्या झाडाची.
करते का पालतं?
पानगळ झाली की आता ह्याला चांगली नवती फुटल. आणि ह्याची फुलं जी आहे ती का मोगऱ्यासारखा वास येतो सुगंध, तर लागलीच म्हणायचं, झालीच चालू लागाय. ए अरे बाबा तू येड्यानं कर नको, दुसण्यात येते नगर.